तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्या थोडीफार प्रमाणात थंडी पडलेली आहे. जरा तब्येतमध्ये 2-3 दिवस खराब होती, त्याच्यामुळं 1-2 दिवस तुमच्या सेवेसाठी व्हिडिओ बनवण्यात आले नाही. शेतकरी मित्रांनो, आज आपण ही जी माहिती पाहणार आहोत तर ती म्हणजे कांदा पिकासाठी नेमकं दुसरा खताचा डोस किंवा दुसरं खत व्यवस्थापन आपल्याला कधी आणि केव्हा करणं गरजेचं आहे. निश्चितच शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपला पहिला खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, अगोदर तो व्हिडिओ पहा. त्या पद्धतीनं तुम्हाला पहिला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि जे दुसरं खत व्यवस्थापन असणार आहे तर ते याच पद्धतीने करा. कारण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्या तरी एका यूट्यूबर किंवा कोणत्या तरी एकाच माणसाच्या सहाय्यानं किंवा सांगण्यावरून प्रॉपर खत व्यवस्थापन करा. कारण तुम्ही अगोदर पहिलं खत व्यवस्थापन एखाद्याच्या सांगण्यावरून करता आणि त्याचा जर तुम्हाला म्हणावा तसा रिझल्ट मिळाला नाही तर तुम्ही दुसऱ्याच्या सांगण्यावरून दुसरं खत व्यवस्थापन करता आणि तुम्हाला दोघांचाही रिझल्ट भेटत नाही, तुम्ही पूर्ण तिथं जाम फसलेले असतात. त्याच्यामुळे एकाच माणसाच्या सहाय्यानं तुम्हाला जे काही प्रॉपर खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ॲक्च्युली माझं जर पाहायला गेलं तर माझा पूर्ण मराठवाडा, विदर्भ, खानदेश यांसारख्या भागामध्ये जवळपास 2 ते 2.5 लाख लोकांनी जे काही कापूस उत्पादक शेतकरी होते, तर ज्या शेतकऱ्याला 7-8 क्विंटल उत्पन्न भेटत होतं तर त्या शेतकऱ्यांनी मला हजारो शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगितलं की सर, यावर्षी 10-12 क्विंटलपर्यंत आम्ही प्रति एकरातून उत्पन्न घेऊ शकलो, ते सुद्धा फक्त तुमचे व्हिडिओज पाहून. मी अगोदर जास्त कापसावर बनवायचो आता, परंतु इथून पुढे जे काही उन्हाळी कांदा आहे तर त्याच्या संदर्भात मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. जवळपास पहिलाच सुरुवातीला मी एक व्हिडिओ बनवला होता, संपूर्ण कांदा पिकाचं खत व्यवस्थापन. आज 1.5-1.75 लाख शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातल्या पाहिलेला आहे. तुम्हाला विनंती आहे, एकच कोणाच तरी व्हिडिओ फॉलो करा, नाही तर तुम्ही परत आमच्यासारख्या लोकांनाच नाव ठेवता. खूप चांगले लोकही आहेत यूट्यूबवरती, खूप वाईट लोकही आहेत ज्यांना काहीच नॉलेज नाही, फक्त डेली काहीतरी टाकायचं म्हणून टाकत राहतात. अशा लोकांच्या नादी लागू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे दुसरं खत व्यवस्थापन आहे तर ते बऱ्यापैकी आपला कांदा लागवड करून झाल्यावर 35 ते 50 दिवसाच्या दरम्यान तुम्ही टाकू शकता. शेतकरी मित्रांनो, 1.5 ते 1.75 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन करून घ्या. जास्त जर डिले केलं तर ते आपल्या कांद्या पिकाला लागू होणार नाही आणि त्याचा कांदा पोचण्यासाठी, कांदा फुगवणीसाठी तिथं फायदा होणार नाही. मित्रांनो, जे दुसरं खत व्यवस्थापन करायचं असतं तर ते करताना एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या कांद्याची जास्तीत जास्त साईज होण्यासाठी, आकार वाढण्यासाठी, वजन चांगलं निघण्यासाठी आपल्याला हे दुसरं खत व्यवस्थापन करायचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, दुसरं खत व्यवस्थापन करताना वजन वाढण्यासाठी किंवा साईज वाढण्यासाठी कोणतं अन्नद्रव्य काम करतं? मित्रांनो, साईज वाढण्यासाठी, वजन वाढण्यासाठी, चांगल्या प्रकारे चकाकी क्वालिटी वाढण्यासाठी पोटॅश हे अन्नद्रव्य आपल्याला काम करताना पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, जे दुसरं खत व्यवस्थापन आहे तर आपल्याला या खतामध्ये पोटॅशयुक्त खतांचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. मित्रांनो, घाबरू नका, मी तुम्हाला 2-3 कॉम्बिनेशन सांगणार आहे. या 3 कॉम्बिनेशनपैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन करताना निवडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदरचं कॉम्बिनेशन म्हणजे तुम्ही 8-21-21 या खताचा वापर करू शकता. प्रति एकरासाठी 60 किलो आणि याच्यासोबतच 20 ते 25 किलो आपल्याला MOP पोटॅशचा वापर करायचा आहे. हे झालं एक कॉम्बिनेशन.
किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 10-26-26 या खताचा वापर करू शकता, प्रति एकरासाठी 2 बॅगा. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला 10 किलो गंधक, ज्याला आपण सल्फर म्हणतो, तर या खताचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो हे झालं दुसरं कॉम्बिनेशन. पुढचं आणि तिसरं जे कॉम्बिनेशन आहे तर ते आहे शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही 14-35-14 या खताचा वापर करू शकता आणि याच्यासोबतच 30 किलो जे काही MOP potash आहे तर त्याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो MOP potash घेताना भयंकर अशी आपल्या शेतकरी मित्राची दिशाभूल झालेली पाहायला मिळते. त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याच्यामुळे घाबरू नका. MOP potash हा 1600 ते 1700 रुपयाच्या आसपास आपल्याला 50 किलोची बॅग भेटते. तुम्ही तोच MOP potash घ्या. 800-1000 रुपयाला जो काही PDM potash भेटतो तर त्याच्या नादी काही तिथं लागू नका. तर MOP potash तुम्ही 14-35-14 सोबत वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 12-32-16 या खताचा सुद्धा वापर करू शकता, 3 बॅगा प्रति एकरासाठी आणि त्याच्यासोबतच 25 ते 30 किलो MOP potash. शेतकरी मित्रांनो असे 4 कॉम्बिनेशन मी तुम्हाला दुसऱ्या खत व्यवस्थापनाचे सांगितलेत. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि प्रत्येक खत व्यवस्थापन करताना कांदा पिकासाठी प्रत्येक खतामध्ये, पहिल्या खतामध्ये आणि दुसऱ्या खतामध्ये 10 किलो जे काही सल्फर आहे तर ते सल्फर टाकायला मात्र तिथं कधीच विसरू नका. कांद्याची टिकवण क्षमता, क्वालिटी, चकाकी सल्फरमुळे तिथं वाढलेली पाहायला मिळते. त्याच्यासोबतच जे काही आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्य पडलेलं आहे तर ते सुद्धा अपटेक होण्यासाठी सल्फर किंवा गंधक हे जे काही अन्नद्रव्य आहे तर ते काम करताना पाहायला मिळतं. धन्यवाद.